क्या बात आहे, ते मिरच्या खात. अरे बाप, काय बोला यार, घाटावर इथं जत्रेला या आपल्या मामीला.
नवीन काय ती शी is Australia ना. आता पोचलेलो आहोत आपण पळसदरी स्वामींच्या दारी. केदारनाथला आले काय का वैष्णो देवीला? मस्त स्टॉक भरलाय, वरोलवाला, अटलवाला, शारवाला सगळं आले.
पर्वत के राजा एकवीरे के आई के पालकी को आजा. हर हर जय मोदी सेठ स्मार्ट मोना करावा ही एकवीरा आई चरणी प्रार्थना.
हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आजचा दिवस आहे तिसरा आणि सर्वांना जय एकविरा. आणि याच्या आधीचे पण दोन दिवसाचे दोन व्लॉग पडलेले आहेत, जाऊन पटापट बघा आणि खूप सारं प्रेम त्या व्लॉग्सला सुद्धा द्या. काल रात्री तुम्हाला दाखवायला नाही भेटलं, पण आता सकाळी दाखवतो. असा काहीसा आम्ही होतो रात्री. खूप मस्त आहे मंडळी, मंगल कार्यालय आहे, वाटत नाही. इकडे मागे पण गार्डन आहे. आता पालखी निघेल म्हणून टाइम नाही तेवढं दाखवायला. आणि या साईडला पण गार्डन आहे मोठा, याच्यापेक्षा मोठा गार्डन मागे आहे. आणि इकडे स्विमिंग पूल वगैरे सर्व काही आहे. सकाळी आपल्याला चहा आहे आणि इकडे टोस्ट आहे. ए टोस्ट देणारा माणूस लय भारी ठेवले आपण. हा अनलिमिटेड आहे काय? बार्बिक्यू नेशन सातशे रुपये अनलिमिटेड. त्या रीतीने आमची पालखी निघलेली आहे. जय एकविरा माते की आलो जय. सो मंडळी, आता आमचा दुसऱ्या दिवशीचा तिसऱ्या दिवशीचा प्रवास सुद्धा सुरू झालेला आहे सकाळचा. आणि आपण इकडे होतो, ती गाडी जाऊ दे तुम्हाला दाखवता. आपण या हॉलला होतो आणि आता आपला प्रवास इथून चालू झाला. आपली पालखी पुढे गेले, तर पटापट निघूया आता आपण पुढे आणि आता भेटूया पुढचं काही दृश्य टिपल्यानंतर. लोणावळा आणि ठाकरे हॉटेलला तुम्हाला माहिती आहे, जेव्हा जेव्हा आपण लोणावळ्याला जातो तेव्हा ठाकरे हॉटेलला नक्की व्हिजिट करतो. तर यावेळी पण आलेलो आहोत. यावेळी अर्धी पालखी आपली इथेच दिसतं आणि आपण मस्त मेंदूवडे घेतलेत गरम गरम. आणि प्रत्येक वेळी भजी वडापाव असा नाश्ता असतो, यावेळी काहीतरी युनिक घेतला मेंदूवडा. आणि आता भेटूया खाऊनच आपण. चलो नाही, आम्ही नाश्ता केलेला आहे. तुम्ही अर्धी पालखीची अर्धी पालखी इथे नाश्ता करायला आले. काय काय रोशन दा काय इकडे काय?
काका चहा पाहता ते मिरच्या खात. अरे बाप काय बोला यार, घाटावर इथं जत्रेला ये आपल्या मामीला नारायण देवाच्या का. हे काय भजी बी आहेत. हे का का का
चला चला, नवीन खरेदी काय करतील ना काय नाही मंडळी. तो ड्रायव्हर बी येरात बोलत बोलत. मंडळी सकाळी सकाळी फॉरेनर सुद्धा आलेले आहेत. You from? Hey buddy, you from Switzerland?
Switzerland. Yeah.
It's my dream place. You from? You also from Switzerland? You also from Switzerland?
Ah, Austria.
Australia? You
In India.
you travel only cycle?
<laughs> Only cycle, yes.
Oh my God, it's good.
Ah,
It's good for health also.
it is, yeah, it is good for health.
You are from Switzerland, right?
We are from Switzerland, yes.
We are, you are.
Huh?
She is Australia, na? She, and you are Switzerland, right?
Yeah, she's from Austria, ah, yeah. And I'm from Switzerland, yeah.
Okay. Have a good journey.
Thank you very much. Thank you.
Yes.
Nice.
Have a good journey. Most welcome. You're enjoying in India, right?
Yeah, absolutely, yeah.
India is the best nat- nature, nature.
India is great. India is a great place. Lots, lots of nice people like you. Lots of love, lots of peace.
Thank you.
That's what we like.
Thank you for
Thank you very much.
He's a lobster.
<laughs> Yeah.
He's famous in, in our uh, city.
Yeah.
His log, you can watch his lag, log.
blog, blog, YouTube vlogs.
Oh, yeah, okay.
YouTube log.
I can make daily vlogs in YouTube.
Yeah, okay. So let's change uh, the, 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 huh?
You are also YouTuber? You are also YouTuber.
Yeah, yeah.
What's your uh, channel name?
Well, not, not, not yet. We are just building up the YouTube channel.
Okay, okay, okay.
But we, you know, our project is Cycle for Peace. That's our mission, you know.
Yes, yes, I know, I know. So happy journey for you and have a good day.
Thank you very much.
Good morning also.
Thank you.
Bye bye.
God bless you. Bye bye.
की तुम्हाला माहितीच आहे, आपण लोणावळ्याला जात असतो किंवा कुठे पण या साईडला खोपोली बोला कुठे पण, आपण स्वामींचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. आणि माझ्या जवळचे मित्र वगैरेंना माहिती आहे की आपण स्वामींना किती मानतो. आणि खास करून पळसदरी हा ज्या मठाला यार असं जे कधीही जाओ, फक्त नॉनव्हेज खाल्लेला कधी कधी नस असल्यामुळे कधी कधी नाही होत, पण मोस्ट ऑफ the नव्वद ते नव्याण्णव टक्के ना इकडे दर्शन करतोच. आणि तो आता आपण पोहोचलेलो आहोत स्वामी समर्थ मठ पळसदरी. आणि मंडळी इथे बाजूलाच आपला नाश्त्याचा हॉल सुद्धा आहे. तो आता पटापट पहिले जातो पळसदरीला, स्वामींच्या भेटतो, स्वामींची भेट घेतो. आता पोहोचलेलो आहोत आपण पळसदरी स्वामींच्या दारी. आणि याचे ब्लॉग्स तुम्ही खूपदा बघितलेच असाल. पुन्हा एकदा आपल्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वामींचं दर्शन मी नक्की देईल.
इथे पोचलो आणि भली मोठी इथे लाईन लागले. काय रे स्मित,
भाग्य हे ब्लॉग ब्लॉगचा तुला फायदा सांगता बघ, लाईनीन नाही राहायचा ब्लॉग.
काय काय
आता आपण ब्लॉग करता कोण बोलणार नाही, डायरेक्ट मध्ये आले माणूस.
नाही, पण मी लाईनला राहता.
हा बघू ना.
अच्छा, नाश्त्याला आहे आपल्याकडे. काय रे आहे ना आपल्या आज नाश्त्याला आहे उपमा आहे, इकडे मिरची आहे आणि इकडे गोल भजी आहे. आणि सेवेकरी पण तुम्ही बघू शकता.
हो, आम्ही तुमचा फॅन आहे.
भाऊजी तुम्ही काही दिसतच तुम्ही काही दिसतच नाही भाऊजी. आता काही पाणी द्यायला गायब होता काही.
अहो, कामाला जातो मी.
<laughs> मंडळी असे सगळे आहेत. आता भेटूया आपण नाश्ता करूनच. रोज आपण वडवलीवाल्यांच्या बरोबर बसतात, शाडवाल्यांच्या बरोबर. शाडवाल्यांची डिमांड होती आज, आम त्यांच्या बरोबर आपण नाश्ता करला. आज चष्मा घालायला लागतं काय स्मित भाई? हे पण आपले मित्र आहेत, सगळं आपले मित्र आहेत. मोने, शाड, वडवले, अटाले.
चष्मा कोणता विचार पहिले.
काय रे <laughs> आणि भाकरी कुठल्या आणल्या पण तुम्ही? मला मोठा प्रश्न आहे.
ऑर्डर करा, स्पॉन्सर दिला भाकरी.
हा thank you बोल मग. <laughs> तर भाकरी आहेत इकडे, उपमा आहे, भजी आहे.
मिरच्या बी आहे बघ गरम गरम.
तू भजी नाही, भजी आहे असा प्लेटमध्ये. काकांनी सेवा दिली आपल्या नाश्त्याची, धन्यवाद. मंडळ आभारी आहे. आणि ताईसा पण आपल्या ब्लॉग बघतात आणि आपल्या ब्लॉगला पण असं सपोर्ट करत राहा. आणि अशी सेवा आमच्या पालखीला प्रत्येक वर्षी तुमच्या हाताने घडव आणि या एकविराचा आशीर्वाद नक्की तुमच्या पाठीशी राहो, हीच एकविराच्या प्रार्थना. आणि धन्यवाद आमच्या मंडळाला सेवा दिल्याबद्दल. काका धन्यवाद पुन्हा एकदा. यो जर दुपारच्या स्पॉट पर्यंत आला तर याला एकवीरला पाहिजे त्या बघ.
नाही, माझा यावर्षी उपवास असल्या कारणास्तव सेवा करायची आहे आणि ही सेवा मला घरच्यांनी सांगितले.
<laughs> ते भाषण नको देऊ. हा चल, रविवारची पण ऑफर आहे.
गाडी ड्रायव्हरला ड्रायव्हर घाल का उजवीला घाल.
नाही, हा आता आम्ही आकाश आदमी.
तो रोहन दादा सांगतो अर्धा गणपती मंदिर पर्यंत जा बोलतो, जा तवरा त्यातलं डिस्काउंट दिला अजून.
नाही, मला सेवा करायची आहे, तुमच्या पाणी बिणी वाटत आहे.
ते पाणी पुरवतात लोकांना, तुला रेडबुल पुरवतील.
नाही, कॅमेरावाला ते पकडायला मला इथे सेवा करायची.
नुसती कारण सांगत.
तो पहिल्यांदा आले आणि असंच लाईव्ह शूटिंग अमेरिकेवरून आमचे दादा आलेले आहेत
आता योग
कोण
आणि अठ्ठावीस कंट्री फिरून आलेले आहेत आमचे आदेश दादा.
कोण तो?
तुम्ही
अठ्ठावीस कंट्री, मी कंच्या अठ्ठावीस कंट्री पे
अठ्ठावीस कंट्रीचे नाव नांदकर, सांगोडा, सांग्याचा पाडा, पापडीचा पाडा, इकडून सगळे आलेले आहेत आमचे मित्र आदेश आणि हे आमचे आदेश ब्लॉकर यांना मी आई एकविरा चरणी अशी प्रार्थना करतो
गोळीचा पाडा, चिचाचा पाडा,
की
की पालखी संपल्यावर आम्हाला थोडं माईक
थोडा
ए रेड बुल.
नाही नाही नाही
थोडं काय थोडं काय
थोडं आमची बाईट घ्या नंतर एकविरा भेटल्यावर.
केदारनाथला आले काय का वैष्णो देवीला?
आणि मंडळी आम्ही आता सकाळचा नाश्ता करून निघलेलो आहोत. म्हणजे थोडा वेळ झाला, मी ब्लॉग सुरू करायचा विसरून गेलो आणि आता आम्ही चाललेलो आहोत. पण जाम ऊन लागतं मंडळी, एक एकदम कडक ऊन लागतं, म्हणून डोक्यावर असं गमजा घ्यायची बारी आले.
गमछा घ्यायचे म्हणजे ऊन किती आहे?
पुणे जाऊ राहायचं गमच्या नाही सगळं घ्यायचं.
आमचा अर्ध बाकी मागे घरी कॉमेडी घरी मागं आहात दर्शनचा. ए ऐकायला तिथल्याच सगळी मंडळी मागे आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत. आता आमचा स्टॉप आहे अंजरुण गाव आहे मंडळी, इथून तिथे आमचा स्टॉप आहे आणि शेवटचा स्टॉप आपला खोपोली, शेवटचा इन the sense आजच्या दिवसातला शेवटचा. तर चला पटापट भेटूया पुढे. अरे नुसता मागं मागं राहता तुम्ही, तुमच्यामुळे थांबायला लागतं ना. काय रे कल्प्या आता हा या असं पटते का? मोठा तो आमच्या ग्रुपमधला वयाने सगळ्यात ना, तूच थांबत. या आता आम्ही मंडळी आलेलो ज्यूस पियाला, उसाचा रस पियाला. ज्यूस ज्यूस चुकून निघला, उसाचा रस पियाला. मस्त उसाचा रस पितो आता. आणि सो मंडळी खतरनाक ऊन सोचत दुपारच्या वाजलेत सव्वा एक आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. हा जेव्हा तो बघतो ना बोर्ड, आई माऊली सेवा मंडळ पालखी थांबा, तेव्हा मनाला लई बरं वाटतं मंडळी. आणि मंडळी आम्ही पोहोचलो दरवर्षीप्रमाणे. आम्ही आमची पालखीचा स्टॉप पुढे आहे, पण आम्ही मागं आलो आणि आम्हाला दरवर्षीप्रमाणे यावर्षी मावशीने सेवा पुरवलेली आहे. मावशी कसले लाडू बनवले? बुंदीचे. मंडळी आणि आई धन्यवाद मंडळ, खरंच आभार आहे. आणि आई नंतर आम्हाला चाय काय देते आम्हाला, इकडे बघा आम्हाला आथरून वगैरे सर्व रेडी करून ठेवते आणि आई बाबा दोघं सेवा करतात. धन्यवाद आई, मंडळ आभारी आहे. आणि पोरा पण आले त्यांच्या गावांची, आम्हाला पण घे.
आई आमची दरवर्षी प्रमाणे याही वर्षी मजबूत सेवा केली आहे ना आई. आम्ही दरवर्षी
आई सांगता बैठकीला जा, पोरा जाता का तुम्ही बैठकीला? जय जय रघुवीर समर्थ. सो मंडळी जसं की तुम्हाला म्हटलं आम्ही पोहोचलो अंथरूणला आणि आता आमचा दुपारचा हॉल्ट आणि तिकट. सो आजचा तुम्हाला मेन्यू मी दाखवतो. सेवेकरी बघा तुम्ही, भात आहे, इकडे डाल आहे. काका थोडीशी डाळ टाका ना, बस बस. इकडे भाजी आहे, इकडे पनीर मिक्स भाजी आहे कुठली तरी, आणि पापड आहे. दे मिरची दे, मिरचीला माणूस तिखटच ठेवले रे, गोड माणूस ठेवायचा तर.
एकदम तिखट आहे. अजून काय हवंय?
चला मंडळी, काहीच नको, भाकरी पण आहे मंडळी, पण आता मी भाकर नाही घेते दुपारी.
भाकर वगैरे?
सो अशी काहीशी डिश तयार आहे. आमची मंडळी आपल्याला भेटायला आलेली आहे. धन्यवाद आमच्या मंडळाला भेट दिल्याबद्दल आणि मला भेटायला आल्याबद्दल. मस्त दिसते माझी अवस्था चालण्यावरून तुम्हाला, जी कॅमेऱ्यामध्ये पण दिसत नाही माझी अवस्था, ती यांना दिसत असेल. धन्यवाद भाऊ भेट दिल्याबद्दल. निखिल भाऊ धन्यवाद भेट दिल्याबद्दल. नरेश भाऊ धन्यवाद भेट दिल्याबद्दल.
आई माऊलीचा. करण इकडे करण. आणि मंडळी, हे होते आज आपले आश्रयदाते, ज्यांनी आपला या काका काका पण आहे, काका पण आहे. या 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 काका मध्ये. आणि मंडळी, द- काका आणि अ, दादा आपले आजचे आश्रयदाते, त्यांनी आपला आजचं आजचं सर्व जेवण वगैरे सर्व दादांनीच केलं होतं. त्याबद्दल दादा धन्यवाद. मंडळ आभार आहे तुमच्याबद्दल. अशीच सेवा तुमच्या चरणी घडत राहो.
ही बेबी बाई भक्तीन पालखीने घुमतय गुलाल उधळून. आई माऊली सेवा मंडळाची पालखी मोने कोलीवाड्याची. आई माऊली सेवा मंडळाची पालखी मोने कोलीवाड्याची.
आणि मंडळी, आत्ताच आम्ही आत्ताच म्हणजे बराच वेळ झाला आंदोलन सोडून आणि मला वाटतं अर्धा एक घंटा झाला असेल, एक घंटा. आणि आता आम्ही खोपोलीच्या रस्त्याला लागलेलो आहोत आणि तुम्हाला इकडचा सीन दाखवतो. सनसेट, प्रॉपर सनसेट नाही म्हणू शकत, बट लिटिल बिट सनसेट आहे आणि सुंदर असा रस्ता आणि अशा आपली मंडळी सोबत आहे सगळी. सो मंडळी, आपण बराचसा रस्ता पास करून आपण आता खोपोलीला आलो, पो- जवळजवळ पोचलो आहोत. आणि आता भाऊ, काय पिझ्झा खायचा आहे?
पिझ्झा पिझ्झा
सगळ्या पोरांची इच्छा पिझ्झा खायचा. बरेच दिवस दाल भात खाऊन वैतागल्यान ते. ते सगळी मंडळी थांबलेली आहे.
चाल ना, आवराड आहे माझ्या.
अरे ठीक आहे ना, होतं होतं घे.
कालपासून मिस करा होतं पिझ्झाला, कालपासून, पण शेवटी
आणि मंडळी, फायनली पोरांची खुशी.
आमचा.
अशा मॅगडीला आणि स्टारबक्सला गेल्यावर चिक्क्यांना पण नाही राहणार हा.
चल ये, आले आपले अर्धी मंडळी. बाबा बाबा बाबा. ये आली. अरे डॉमिनोज खायला एवढी मंडळी आले. पालखीला पण जेवायला आहे आपल्या पालखीला जेवायला पण आहे. अर्धी पालखी इथं आले. हे बघ, वरोलवाला, अटलवाला, शारवाला सगळं आले. हे बघ, अरे पालखीला पण जेवायला आहे आपल्याला. भाऊ, हे बघ, पालखीला पण जेवायला आहे आपल्याला. हे बघ, सगळी मंडळी इकडे आले. हे बघा, हे बघा, पुरा भरले, आका डॉमिनोज भरले. आज बाहेर बसले ती वेगळी. पण एक बी जण खुर्चीवर नाही मंडळी. ही आमच्या पालखी शिस्त आहे. भले पिझ्झा खायला आले, पण एक बी जण सी- खुर्चीवर नाही बसला. सगळं खाली बसले, सगळं उभं राहिले. अर्ध इकडं बसले नाही बघा बाहेर. इकडं बी बरीच मंडळी आहे. हे सगळं ॲडिडास पुमावाला पण सगळं बाहेर आण. हे अशी परिस्थिती मंडळी.
ए भाऊ, भाऊ इकडे बघ. ए भाऊ थोडा हस ना. हा ही सगळी ही अर्धी इकडं अर्ध तिकडे झाडा खाली बसल्या, लिंबा खाली बसल्या, लिंबा खाली. मंडळी या मस्त स्टॉक भरलाय, पक्का दिवसानंतर भेटला नाही, आता मस्तपैकी भेटतो. आता खाऊ झाल्यावर तुम्हाला या, तुम्हाला पण एक एक घेऊन जा. हे तुम्हाला नाही, माझ्या सबस्क्रायबर लोकांना सगळं लगेच तुम्ही लगेच लाईन लावायला घेतली. मंडळी आमचा अर्धे तिकडे बसल्यात केतन, आणि अर्धा आम्ही इकडे बसलेलो. हे बघा इकडे खोल्या प्लेटा यावी नाही, अशी मंडळी बसली आमची. ती तिकडे अर्धी बसली, अख्खा आतमध्ये फुल झाला, बाहेर बसून या साईडला बी आली.
सांगताना यो खोका बघला ना, आवरी मनाला शांती भेटला ना. इकडे दुकान नाही त्याची, पण यो कुठे कोणच्या कोपऱ्यात होता तो भेटला एक दादा, भेटला तर फुकट.
कस जीवाला वाटतंय बर जेव्हा आम्हाला पिझ्झा भेटल्यावर. या मंडळी खायला. कपडे घ्यायला थांबला काय तुम्ही? कपडे घ्यायला थांबला काय?
आम्हाला या ठेवले काय बोलत नाही.
काय
सेल करायला. अरे या टाकले
काय मॉडेल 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 म्हणजे ते मंडळी तुम्हाला माहितीये का, पुतळ्याला आता बाहेर असं कपडे दाखवायला.
आम्ही राहिले. तुला नक्की बोलायला काय ते बघ.
अरे म्हणजे जेव्हा आपण एखादा आपल्याला कपडा आणले तेव्हा वाडे फिलिंग समजण्या मागताय, शब्द काय करायच्यात.
डेमो डेमो बोल ना त्याला, त्या गोष्टीला डेमो.
आणि मॉडेल राहिलाय पण याचा कपडा वाटतं जरा दुकानांचा, हे काय सेमच म्हणजे दुकानांचा, म्हणजे दुकानातला, हे दुकानातला नाही आहेत ना, हे प्रिंटेड आहेत ना. अरे ते कंपनी मॅटर नाही करत, पण एकच कपडा तिन्ही पुतळ्यांना घातले, कपडा ट्रेंडिंगला आहे वाटतं. हा घ्या मग शॉपिंग. की थंडीची जॅकेट आहे, चला काश्मीर, काश्मीरला चला.
आता तू जाणारच ना फिरायला, इथूनच शॉपिंग करून जा, म्हणजे तुझा जास्त खर्च.
हा डिस्काउंट देईल का पण तुम्हाला?
पुमा पुमा पमा.
पुमा आहे का पौमा आहे? पमा नाही, पमा नाही पाहिजे, पुमा पाहिजे. बाबा नको, बाय बाय, मी निघालो. तुम्ही येता का? तुम्ही येता का? मी निघालो. आणि मंडळी आम्ही आजच्या स्पॉटला पोहोचलेलो आहोत, जे की आहे खोपोली. खोपोलीमध्ये खोपोलीमध्ये तुम्ही बघू शकता महाराजा मंगल कार्यालय असं काहीसं आहे, रस्त्याच्या हायवेच्या बाजूलाच आहे ते. तिकडे आम्ही पोहोचलो आणि मला वाटतं आरती असं पटापट मी आतमध्ये जातो आणि भेटूया आता आरतीलाच. पहिले आपला सूप दिलाय मंडळाने.
सो मंडळी, आताच तुम्ही आमचा भजन कसा वाटला तुम्हाला सांगा. माझ्या बरोबर यो होता, यो होता, मी होतो आणि ही सगळी मंडळी होती. तर तुम्हाला आमचा भजन ऍपल नाही नाव सांगता, नाव विसरता, किरण कशेलकर. तर ही सर्व मंडळी होती आपल्याबरोबर भजनाला. तुम्हाला आमचा भजन कसा वाटला लाईक कमेंट. हे स्मित काले याचं नाव माहिती नाही, आदित्य कोट.
दीडशे रुपये आम्हाला उडलेले आहेत, तर आम्ही
आम्हाला आम्हाला दीडशे रुपये बक्षीस सुद्धा भेटलं, त्याबद्दल thank you.
पन्नास पन्नास आम्ही वाटून घेणार आहे.
नाही रे नाही, ते, ते सर्व पैसे आम्ही आईच्या चरणी देऊन टाकले. आणि आजचा तुम्हाला मेनू दाखवतो. आम्ही आज खोपोलीला आहे आणि आजचा मेनू आहे भाकर आणि इकडे आहे आपल्याला राईस, जो की मी घेणार नाही पण आहे आपल्या मेनू मध्ये राईस आहे, डाल आहे.
Do you want mungs and batatas?
You give me, I will take it. हे याला वाटी आहे का बघ ना, <laughs> तेव्हा म्हणून घेतलं नाही बा, असा पसारा होता. नको नको, no no potatoes because of pets budding what सुर ए हा देवी.
सुरमई मारा ना.
आणि इकडे सेवेकरी थोडंसंच द्या, एक दोन एक दोन एक दोन, तेवढं नाही, एक दोन, बस बस बस, बारीक पोरे हो मी. सो मंडळी हे सगळे सेवेकरी पण तुम्ही बघून घ्या. आणि अशी सगळी लाईन आहे जेवायला, ती तुम्ही बघू शकता. फार परत लाईन लागले मंडळी. अर्धी जण इकडे जेवायला बसलेले आहेत, अर्धे जण इकडे जेवायला बसलेले आहेत, अर्धे जण इकडे जेवायला बसलेले आहेत, काही जण इकडे बसले हे थांब परत, काही जण इकडे बसले.
हा नालिया. काही जण इकडे जेवायला बसल्या, काही इकडे, काही तिकडे. मी चाललो इकडे आणि हे इकडे जेवायला बसले आपली मंडळी. हे झाला का जेवण? हे इकडे बसले. रोशन दा, झाला जेवण? तर मंडळी, ही मंडळी जेवायला बसलेली आहे आणि मी आता आल्या, तर भेटूया आता जेवूनच. तर मंडळी, आपल्या गावचे इकडे पलत कशाला जाऊ दे, ते घे तू, दे घे.
मला नाही. तू लास्ट का इकडे ना.
आमच्या मंडळातून भेट दिली त्याच्या पहिला पहिल्यांदा तुझा धन्यवाद. आणि काय बोलशील आमच्या मंडळाबद्दल?
बरोबर बरोबर, मस्त, धन्यवाद. सोयी सुविधा एकदम चांगली होती.
हा
जेवाला भाकर, मुंगाची डाल, सांबार, अजून ते फुफीस बिफीस होता, अर्धा
हा
नाल्या.
किलो खाला, नल्या बिल्या एकदम सोयीस्कर सोय सुविधा होती त्यांच्या इथं ना, चांगला वाटला.
बरोबर. हा
एकवीरा आई चरणी त्यांना असंच उदंड आयुष्य भरभराटीचा देवो. त्यांच्या गावात अजून म्हणजे मोदी सेठ स्मार्ट मोना करावा हीच एकवीरा आई चरणी प्रार्थना.
आणि पर्वत के राजा काय होता?
पर्वत के राजा एकवीरे के आई के पालकी को आजा, हर हर मोदी, घर घर मोदी.
मंडळी, अशी मस्ती होती. स्वतः भेटूया आपण. कुठे भेटूया?
भेटून अरे परत सकाळी आम्ही उद्या येणार आहे. संदीप अनंत भोईर, अनंत कचरू भोईर, कचरू आशा भोईर, आशा बापू भोईर, सगळं त्यांचं कुटुंबदार घेऊन येत आहे उद्या परत एकवीरा आईच्या पालखी त्यांना दर्शनाला.
पोराबालांशी जेवण. सो मंडळी, आजचा ब्लॉग आपण आता इथे ठिकाणी करतो because of झाले रात्र आणि आता वाजले रात्रीचे साडेबारा एक. कारण तुमचे ब्लॉग एडिट करतो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचा म्हणून जागून, आणि सकाळी आम्हाला लवकर निघायचं कारण उद्याचा शेवटचा दिवस आहे. आपला घाट सुद्धा चढायचा आहे आणि एकविरेचा कार्ल्याच्या लेणीला सुद्धा आपला पोहोचायचं आहे. सो उद्याचा ब्लॉग पण मिस करू नका. आणि आता आपण करायचं काय? सो आजचा ब्लॉग खूप आवडला असेल कारण तुम्हाला भजन वगैरे कीर्तन मी स्वतः गाणी बोललो, माझा घसा बसला, हा माहेर घरला पण उद्या जाऊ.
माहेर घरला जायचं आहे, माहेर घरला जायचं आहे आमच्या माहेरच्या बायांच्या माहेर घरला.
सो आजचा ब्लॉग बद्दल बोल.
एकदम मस्त.
आजचा ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
पलत राहा, धावत राहा.
नाचत राहा.
काय करा, काय करा.
सब्रमाईच करा, सब्रमाई ज्या आदेश दादाला.
सो मंडळी, आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया आपण अशाच कुठल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि
Take care, good bye.
Bye, good night.
Bye.
Bye bye.